आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. आता कैसे येणे जाणे, आता कैसे येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला. तुका वैकुंठाला गेला, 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 तुका वैकुंठाला गेला. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, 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 असू द्यावी. माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. सत्य हेची माझी वाचा, सत्य हेची माझी वाचा, सत्य हेची माझी वाचा, सत्य हेची माझी वाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देह देव देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत बाहेर निर्मळ, आत बाहेर निर्मळ. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देह देव पहा वया गेलो, देव पहा वया गेलो, तेथे देवची होऊन ठेलो, तेथे देवची होऊन ठेलो. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठला देखलो, आज विठ्ठला भेटलो. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. सत्य हेची माझी वाचा, सत्य हेची माझी वाचा, सत्य हेची माझी वाचा, सत्य हेची माझी वाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा, मी देवाचा, मी देवाचा.